स्वप्नात मृत व्यक्ती मदत मागते आणि त्यानंतर खरोखरच एक मृतदेह सापडतो. हे ऐकूनच अंगावर शहारे येतील ना? पण यावर विश्वास ठेवणं कठीणच. मात्र हे असं घडलंय खेडच्या भोस्ते घाटात. आज आपण जाणून घेणार आहोत एका माणसाच्या स्वप्नातील रहस्य, पोलिसांच्या संशयाची कहाणी आणि अखेर सत्य समोर आल्यावर काय उलगडते ते. सतरा सप्टेंबरला सिंधुदुर्गातल्या आसगावात राहणाऱ्या तीस वर्षाच्या योगेश आर्याने खेड पोलिसांना एक अनोखी माहिती दिली की त्याच्या स्वप्नात एक माणूस येऊन मदत मागत आहे. सुरुवातीला एक हास्यास्पद स्वप्न वाटलं, पण जेव्हा पोलिसांनी योगेशच्या सांगण्यावरून भोस्ते घाटात जाऊन पाहणी केली, तिथे त्यांना कुजलेल्या अवस्थेत एक मृतदेह सापडला. योगेशच्या सांगण्यानुसार त्या मृतदेह व्यक्तीने रेनकोट, ब्लॅक शूज घातले होते आणि हे सर्व काही योगेशने आधीच सांगितले होते. या घटनेवरून एक अनेक प्रश्न उपस्थित झाले. काय हे खरोखर योगेशच्या स्वप्नातून मिळालं की यामागे आणखी काही रहस्य आहे? पोलिसांनी योगेशला आणि त्याच्या दोन मित्रांना ताब्यात घेतलं, कारण हा संपूर्ण प्रकार काहीतरी बनाव असल्याचा संशय आला होता. योगेशच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली गोष्ट आणि टपरीवाल्याने दिलेली माहिती यावरून योगेश हा स्वप्नाचा बनाव करून स्वतःला निर्दोष दाखवण्याचा प्रयत्न करत असल्याचा पोलिसांचा संशय पक्का झाला. अखेर पोलिसांच्या तपासणीमध्ये समोर आलं की योगेशने स्वतःच या मृतदेहाची माहिती पोलिसांना दिली. मात्र त्यानं मानसिक संतुलन बिघडलं होतं. त्याला मृतदेहाबद्दल सांगायचं होतं, पण खुनाचा आळ येईल या भीतीने त्याने स्वप्नाची गोष्ट रचली. या घटनेतून एक महत्त्वाचा धडा मिळतो की प्रत्येक गोष्टीचा उगम सच्चाईत असला तरी सत्य कधी ना कधी समोर येते. आणि आज आपण पाहिलं की असं काही साध्य स्वप्नातून सुरू झालेली ही गोष्ट एका मोठ्या गुन्ह्याच्या उलगडण्यात बदलली. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? योगेश खरंच गुन्ह्यात अडकला होता की तो निर्दोष होता? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.